नमस्कार, एम जी क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण खरबूजचे मिल्कशेक करूया. त्यासाठी खरबूज धुवून कापून त्यातील बिया काढायच्या. या बिया फेकून न देता त्या धुवून वाळवून त्याच्यावरची टरफले काढली की मगजबी तयार होते. आता खरबूजचे साल काढून त्याचे बारीक तुकडे करायचे. एका मिक्सर जारमध्ये एक चमचा खरबूज बी आणि सहा बदाम घालून ते बारीक करायचे. बदामामुळे आपले मिल्कशेक छान क्रीमी होते. हे पहा, मगज बी आणि बदाम चांगले बारीक झाले. आता यामध्ये एक कप खरबुजाचे तुकडे घालायचे आणि तीन चमचे साखर घालायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घाला. पहिल्यांदा थोडेच दूध घालून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. जास्त दूध घातले तर हे व्यवस्थित बारीक होत नाही. आता उरलेले सर्व दूध घालायचे आणि पुन्हा मिक्सरला बारीक करायचे. इथे आपण एक कप खरबूजच्या तुकड्यांना एक कप दुधाचा वापर केलाय. हे पहा, आपले मिल्कशेक तयार झाले. आता हे मिल्कशेक ग्लासमध्ये ओतून त्यावर काजू, पिस्ता, टुटी फुटी घालून सर्व करायचे. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझी रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.